बाहेर नको लय खर्च, म्हणलं आज खाऊया घरचं. आज बी नेमकी होती सुट्टी, मग म्हणलं पेटवू चुलीची भट्टी. मग काय, घरातनं एक चांगली पिशवी घेतली आणि बाहेर येऊन चांगली चप्पल बी घातली. मग रस्त्यानं रमत गमत आणि पुढं बघत निघालो आणि पोचलो थेट आपल्या मेन पॉइंटवर. घेतलं मग गावरान बोकडाचं ताजं मटण आणि आलं कोथमीर बी घेऊ म्हणलं कराय मसाल्याचं वाटण. घराच्या पाठीमागं अशा थोड्याफार झाडात आणि मधल्या भागात चुलीला थोडीफार जागा होती आणि जळणाला बी इथं ढिगभर लाकडं होती. मग चुलीसाठी लागणारी लाकडं ह्या माचोळीतनं घेतली. तुमच्याकडे अशा लाकडांना काय म्हणतात हे नक्की सांगा. मग चुलीच्या कडेला लाकडं रचली आणि हातात बाजाराची पिशवी घेतली. सगळं सामान बाहेर ठेवलं आणि ह्या बघा आपल्या आवडत्या काळ्या पिशव्या. मग येळीला एक फळकूट लावलं आणि मटण चिराय घेतलं. मग पाहिजे एवढं बारीक तुकडं झाल्यावर त्याला स्वच्छ धुवून बी घेतलं. फोडणी द्यायला पहिल्यांदा कांदा चिरून घेतला. कांदा चिरताना डोळ्यातनं आलेले अश्रू मटण बघून ते बी आनंद अश्रू झाले. कांदा आणि कोथमीर चिरून झाल्यावर मग मी चुलीला जाळ घालायला घेतला. व्यवस्थित लाकडं सारून त्याच्यावर मातीनं सारवलेलं पातेलं ठेवलं. फोडणीसाठी पहिल्यांदा तेल टाकून घेतलं. मग त्यात मसाल्याचा पाला पाचोळा टाकला. चिरलेला कांदा चांगला लाल भाजून घेतला. चवीला मिठासोबत आलं लसूण बारीक करून टाकलं. मग मटणाला मीठ आणि हळदीनं घोळासलं आणि फोडणीच्या पातेल्यात त्याला ओतून दिलं. मटण चांगलं हलवून घेतल्यावर वरनं कोथमीर बी टाकून घेतली. मग थोड्या वेळानं त्याला उकळी फुटल्यावर बिर्याणीसाठी थोडं पीस काढून घेतलं. हे असलं बघून ह्या शिजलेल्या मटणाचा वास कसा असेल ह्याचा तुम्हीच विचार करा. बिर्याणीसाठी परत एकदा सगळा मसाला कुटून घेतला आणि आमच्या भावानं त्याच्या पद्धतीनं बिर्याणी करायला सुरुवात केली. चांगलं भारी भारी मसाला त्यानं पातेल्यात ओतलं आणि मला ह्या पातेल्यातलं पीस त्या पातेल्यात टाकायला लावलं. चुलीचा झाला होता धूर म्हणून डोळ्यात आला होता पूर. आळणीसाठी थोडं मी पाणी काढून घेतलं. मग भावानं बिर्याणीसाठी फोडणी द्यायला सुरुवात केली. चांगलं मसाला भाजल्यावर त्यात गरम पाणी ओतलं आणि धुतल्याला गावरान तांदूळ बी टाकला. एका चुलीवर रस्सा आणि दुसऱ्या चुलीवर बिर्याणी चांगली शिजायला ठेवली. थोड्या वेळानं बघितलं तर पाणी आटल्यालं, म्हणजे तांदूळ शिजलेला होता. आणि इकडं रश्श्याला आनंदाच्या कशा उकळ्या फुटत्यात बघा. आणि एकदाच आता जेवाय बसलो. पहिलं बाजरीच्या दोन भाकऱ्या घेतल्या. भाताकडं जरा डोकून बघितलं. मग शोधायला नळी, पातेल्यात घातली पळी. पाहिजे तसा रस्सा घेऊन झाल्यावर ताटात आपला निवद ठेवून घेतला आणि बिर्याणी भातातला ह्यो शिजलेला पीस बघा, आ हा हा. मग आपलं औषध बी ताटात ठेवून घेतलं आणि कुस्करून खायचं म्हणून लगेच भाकरी मोडायला सुरुवात केली. भाकरीन कालवण असं एकजीव करून घेतलं आणि जेव्हा मी नळी खायला घेतली तेव्हा मला कळलं मटण लईच भारी झालं होतं. आणि चुलीवरच्या आळणी रश्श्याची चव म्हणजे अमृततुल्य चहापेक्षा भारी लागत होती. आणि असं गरमागरम खात मी जेवणाचा मनसोक्त आनंद घेतला. मित्रांनो, सुट्टीच्या दिवशी तुम्ही बी असं खावा आणि पुढच्या व्हिडिओसाठी मला फॉलो करून ठेवा.